मित्रांनो, अक्कल उठून बघितलं ना तर सबन लागले काय काय बनवा. मी विचार करते आज काय हान सबन जेवण बनवा लागले ना. तर बघितलं ना तर पित्र हा नाच. तर मग आमचा भाऊ लागल तर मिरच्या काढवाला भजी करते. आमची ईशा आलती तर तीव लागल ती मोदक बनवा करते. मग काय आमच्या आईन मस्त पीठ कालवा घेतलं उंबर कारवाला. उंबर माहिती ना तुम्हाला काय आता? अरे उंबर म्हणजे गुलगुले नाही का, तर जाम भारी लागतं ना ते. टाकत ते पीठ आहे ना, एक दिवस अगोदर का नाही कालवून ठेवावं लागतं. मग आता सब मसाला मिसाला टाकीलं, तर आता टाकीलं ते तेलन, तर ये मस्त की फुगलं हारकं. तर लागे तयार मियार झालं न बीजे टोपण काढून टाकीलं. चला मग आता एक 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 पदार्थ बनवायले ना पित्र करते ना. मग आमचा नाव लागला आहे मावरं फ्राय करवा. आज त्याला तेच काम दिलं आहे, मावरं फ्राय करणं कोणबडे भाजी बनवा दिले. न मग मला विचार आला तर मी लागलो कांदा कापवा भजी करते. आम्ही कांदा कापवा आपल्याला थोडं येते ना, जमतं आहे. आमच्या आईनं परत चण्या पीठ घेतलं. आता ती मिरची ना कांदा भजी काढवा ना बटाटा भजी. मग काय घे मिरच्या टाकील्या परत तेलान. या बघ काय झालं मस्त पैकी. मग आमचा पार्थ उठला ना आला आईजवळ विचारीत.
आई, आज काय आहे एवढं काय काय कशाला बनवायला लावलाय?
तुला माहीत आहे आज कोणता दिवस आहे तो? भाद्रपद महिन्याचा लास्टचा दिवस. आज पित्तर अमावास्या आहे. आजच्या दिवशी स्वर्गात सर्व म्हातारी माणसं गेल्यात ना, ती जेवायला येतात आवल्याच्या रूपाने. मग तेव्हा आपण हे कांदा भजी, वडे, लाडू हे पदार्थ बनवायचे आणि नंतर त्यांना आवल्याच्या रूपामध्ये आले तर त्यांना घास घालायचा असते. मग आपल्या घरात आपण केळीचं पान ठेवायचं, बत्ती ठेवायची, फुलं ठेवायची आणि मग त्याची पूजा करायची. माहीत आहे? हा खास वेल्ल्या माणसांचा पित्तर अमावास्याचा दिवस आहे. वर्षात एकदाच येते. वर्षात एकदा आल्यानंतर हे असे पदार्थ बनवायला लागतात आणि वर्षात एकदा त्यांना घास पाडायचा आपण, मग त्यांना पोचते, नंतर आपण खायचे. माहीत आहे? हा, अशी ही आपली परंपरा आहे.
हे बघ सबन काय काय बनवून झालं. ही कोलबटाई भाजी डांगा टाकून बनवतो खास पित्रला. हे मच्छी फ्राय, ही बटाटा भजी जांभारी आणि हे उकडी मोदक, हे उंबर. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे मिरची भजी, ही आहेत कांदा भजी. तर आता ही सबन केली आहे पानावर चटत देतीन, देवाला दाखवतीन, न मग आमच्या आजोबाला गावला करतील. आमच्या आई लागलं आहे आता इकडे देव मांडतील तर रांगोळी काढावं लागलं आहे. हे बघ केली आहे पान लाविलं. आता अट जर रांगोळी तरी काढतील ना तर देव मांडीतील. आता जे आजोबा पंजोबा हान बघ त्याला आता तर नैवेद्य दाखवतील. न मग सबन हार का काय काय बनविलं आहे ते करती. ते भजी मिजी सब हारकं मांडवा. न मग त्याही पूजा करवा. पूजा केल्यावर मग तो एक घास घास काढला हवील बघ ताट, तो वरती पत्र्यावर कावल्याला आवाज द्यावा ना, काव काव करून ना त्याला देवा. ते झालं का मग आपण खावा. हां, तर आता हे बघ आमच्या अन्न लागल्या तर पूजा करवाला सबन हार का. आता हे आपण बघितलं तर आपल्याला समजेल, नाही तर आपण कसं काय करतील. तर मित्रांनो, तुम्हाला मी व्हिडिओ याकरती बनवित आहे की आपण मग आपल्या परंपरा आपल्या टिकून राहतील माझ्या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत जाया, कह काय काय करवा ते, तेव्हा आपला समजेल. आपले पोराला आपण दाखवतील की अह करावं लागतंय तसं करावं लागतंय. कारण आपल्या असं जुनी लोकं करतात ते आपल्या परंपरा हान त्या आपण विहेडलं होतं. तर या व्हिडिओच्या माध्यमानं आपला बघवा तरी मिळतील. तर नक्कीच व्हिडिओ बघत राहा. yogi W सेवन्टीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता पुढे व्हिडिओ आहे ती पण बघा काय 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 करतात ते. आमच्या दिवा ठेवीला न मग आरती केली. आरती केल्यावर आता नमस्कार करवा. नमस्कार केल्यावर मग आम्ही पण आलो नमस्कार करवा. मग मी नमस्कार केला, आमचा पार्थ आला, पार्थून नमस्कार केला. मग आता आली वेळ कावला दाखवाई, म्हणजे नैवेद्य दाखवा. तर हे बघ आमचा अण्णांनी त्यांनी घेतलं, उदूला बोलविलं नसरला. आता पत्र्यावर ठेवा, मागे आमचे कावला येईल काव काव केल्यावर.
सावकाश उठा. यासायला पाहिजे.
मग आमच्या तात्या घरून गेलो तर तेव्हा सुरुवात केली ती देव मांडवाई. देवनं सबान काय काय बनविलं तर मांडीलं. न मग आमची छोटी अवनी आली आरती करवा, तेव्हा आरती केली. न मग घेतलं कावला पत्र्यावर नैवेद्य दाखविलं, कावल्याला काव काव केलं. त्यानं आमचा रोहितवाला नैवेद्य घेऊन त्यावर काव काव केलं. मग काय थम्सअप आणला न सबन काय काय बनविलं ते घेऊन आलं ना आमची आम्ही भरलो एक दस ओट्यावर आमचे खावाला.